मंडळी, राजकीय रणधुमाळी पुन्हा पेटलीय. सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयानं महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवलीय. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. भाजप, Shivsena महायुती आणि महाविकास आघाडी या दोन गटांमध्ये सत्तेसाठी टोकाचं युद्ध रंगणार हे तर स्पष्ट आहे. पण या साऱ्या गदारोळात एक पक्ष असा आहे जो या दोनही मोठ्या राजकीय गटांना धक्का देऊ शकतो, तो म्हणजे एम I am. कारण एम I एमने सुद्धा आता महानगरपालिका निवडणुकांमध्ये उतरणार असल्याचं जाहीर केलंय. हे स्वतः Imtiaz Jaleel यांनी जाहीर केलंय. त्यामुळे महायुती आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीचं टेन्शन आता वाढलेलं आहे. नेमकं काय म्हणाले Imtiaz Jaleel, काय आहे एम I एमची गणितं, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyachkaymaharashtra. मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा एका पक्षाबद्दल जो युती आणि आघाडी यांच्या संघर्षात किंगमेकर नव्हे तर थेट किंग ठरू शकतो. सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना मंजुरी दिल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला सगळ्यात मोठं टेन्शन देणारा पक्ष जर कुठला असेल तर तो एम I एमच आहे. एम I एमचे नेते Imtiaz Jaleel यांनी स्पष्टपणे जाहीर केलं आहे की पक्ष सर्वच महापालिका आणि स्थानिक निवडणुका स्वबळावर लढवणार आहे. केवळ लढवणारच नाही तर सोशल मीडियावर भक्कम टीम उभी करून प्रचाराची नवी लाट उभी केली जाणार आहे. जलील यांनी अजित पवार, शिंदे गट किंवा भाजप यांच्याशी कोणतीही युती होणार नसल्याचंही जाहीर करून टाकलंय. त्यामुळे आता एम I एमचा खेळ थेट किंगमेकर पासून पुढे जात किंग होण्याकडे झुकतो आहे. शहरातील काही भागात विशेषतः मुस्लिम मतदारसंख्या जिथं निर्णायक आहे तिथं एम I एमचा थेट प्रभाव आहे आणि याच कारणामुळं Congress, राष्ट्रवादी आणि ठाकरे गट चिंतेत आलाय. कारण छत्रपती संभाजीनगरच्या महापालिका इतिहासात एम I एमला मोठा विजय मिळालेला आहे आणि हे विसरून चालणार नाही. दोन हजार पंधराच्या महापालिकेत पंचवीस नगरसेवक देणारा एम I am आज चाळीस पंचेचाळीस नगरसेवक निवडून येतील असा दावा करत आहे. प्रशासन असतानाही आमचे नगरसेवक काम करत होते असं ठामपणे गटनेते नासिर सिद्दीकी म्हणतात. हे सांगताना ते महापौर आमचाच होणार अशी दमदार घोषणा देतात. राज्यातल्या प्रमुख शहरांमध्ये मुस्लिम मतदार आजही निर्णायक भूमिका बजावत असतात. विशेषतः छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नाशिक, पुणे अशा महानगरांमध्ये एम I एमच्या मतांची सरासरी वाढलेली आहे. याआधी मुस्लिम मतदार आघाडीच्या तीनही पक्षांमध्ये विभागले जात होते, पण एम I एमने निवडणुकीसाठी सरळ रेषेत झेंडा रोवला तर हे मतविभाजन आघाडीसाठी घातक ठरू शकतं.
आघाडीच्या अंतर्गत उमेदवार वाटपाच्या चर्चांमध्ये अनेक असंतोषाचे सूर उमटत आहेत. यातून नाराज झालेल्या मुस्लिम मतदारांना पर्याय म्हणून एम I am सहज गवसतो. या मतांचं थेट रूपांतर जागांमध्ये झालं तर काही महापालिकांमध्ये एम I am सत्ता संपादन करू शकते. याउलट महायुतीसाठी हे जितकं अनुकूल वाटतं तितकंच धोका निर्माण करणारही आहे. कारण एम I एमने जर काही जागांवर प्रभाव गाजवला तर Congress राष्ट्रवादी ठाकरे गटाच्या मतविभाजनामुळं महायुतीलाही सरळ विजय मिळणं कठीण होईल. त्यामुळं एम I am हे राजकारणातलं ब्रह्मास्त्र ठरण्याची शक्यता आहे, जे कोणत्याही बाजूला जर झुकलं तर त्यांच्या विजयात निर्णायक ठरू शकतं. मात्र यातही एम I एमच्या अडचणी, अंतर्गत वाद आणि दलित समीकरण आडकाठी ठरू शकतं. म्हणूनच सर्व काही गुलाबीच आहे असं म्हणता येणार नाही. पक्षाला मुस्लिम समाजाच्या बाहेर इतर समाजाचा पुरेसा पाठिंबा मिळत नाही. दलित मतदारांमध्ये प्रभाव निर्माण करण्याचा एम I एमचा प्रयत्न अर्धवट राहिलाय, कारण रिपाई, स्वाभिमानी शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडीसारखे पक्ष सुद्धा आहेत जे की एम I am बरोबर नाहीत. शिवाय पक्षातही अंतर्गत गटबाजी आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत याच गटबाजीचा फटका बसला होता. काही नेत्यांनी पक्षालाही रामराम ठोकला. मात्र Imtiaz Jaleel यांचं या सगळ्यावर बारीक लक्ष असून महापालिका निवडणुकीपूर्वीच गटबाजीवर कठोर कारवाई होणार असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा आमदार आणि दोन हजार एकोणवीस मध्ये खासदार म्हणून निवडून आलेले Imtiaz Jaleel छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात एक नवा आत्मविश्वास घेऊन आले. दोन हजार पंधराच्या महापालिकेत पंचवीस नगरसेवक देणाऱ्या एम I एमला त्यांनी आक्रमक प्रश्नांवर आंदोलनं करून लोकांच्या मनात ठसा उमटवला. म्हणूनच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात जरी पक्षाला अपेक्षित यश मिळालं नसलं तरी मुस्लिम समाजाचा पाठिंबा अजूनही त्यांच्याच पाठीशी आहे. त्यामुळे महापालिकेसाठी त्यांनी नव्यानं मोर्चा वळवला आहे. सदस्यता मोहीम, कार्यकर्त्यांच्या बैठका आणि स्वतः जलील यांची महाराष्ट्रभर बैठक घेण्याची तयारी हे सगळं पक्षाला मजबूत करत आहे. किंबहुना राजकीय संधीचं सोनं करणं म्हणजे काय हे एम I am यावेळी दाखवू शकतं. युती आणि आघाडीच्या टोकाच्या लढाईमध्ये एक तिसरा पर्याय संपूर्ण मुस्लिम चेहरा म्हणून एम I am प्रभावी ठरू शकतो. आघाडीचं मतविभाजन, युतीची घोळलेली उमेदवारी आणि जनतेच्या प्रश्नांवर एम I एमचा आक्रमक पवित्रा हे सारे घटक एकत्र आले तर एम I am स्थानिक राजकारणात थेट सत्तेवर येण्याचा दावा करू शकतो.
या निवडणुकीत एम I am किती जागांवर विजय मिळवतो आणि खरंच त्यांचा महापौर होतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण एवढं मात्र नक्की, युती आघाडीच्या धुरळ्यात एम I एमने स्वतःसाठी एक वेगळी ठाम ओळख निर्माण केली आहे. राजकारणात जे दिसतं तेच नेहमी घडेलच असं नाही आणि जे तिसरं वाटतं तेच कधी कधी निर्णायक ठरतं. त्यामुळेच एम I एमची ही तयारी, ही रणनीती आणि हा आत्मविश्वास महाराष्ट्राच्या राजकारणात नवा रंग भरू शकतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा Tyachkaymaharashtra.